घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच विविध कला कौशल्य आत्मसात असतील तर ते विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात कमी पडणार नाहीत. हा विद्यार्थी हिताय हेतू समोर ठेवून वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तळेरे येथे यावर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून बहुविध कौशल्य अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी हा अभ्यासक्रम सिंधुदुर्गात यशस्वीरित्या सुरू राहण्यासाठी पालकत्व स्वीकारलेले प्रसाद देवधर, तरुण भारतचे संपादक व सिंधुदुर्ग रत्नागिरी आवृत्ती प्रमुख शेखर सामंत, तळेरे गावचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, या अभ्यासक्रमाचे जिल्हा समन्वयक सुचित भोगले, तळेरे सरपंच हनुमंत तळेकर, माजी सरपंच चंद्रकांत तळेकर, शशांक तळेकर, पत्रकार उदय दुडवडकर, माइंड ट्रेनर सदाशिव पांचा, श्रावणी कॉम्प्युटरचे सर्वेसर्वा सतीश मतभावे, शाळा समिती सदस्य शरद वायंगणकर, निलेश सोरप, प्राचार्य अविनाश मांजरेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी कार्यक्रमात अभ्यासक्रमाची थोडक्यात रूपरेषा समजावून सांगितली. प्रसाद देवधर, शेखर सामंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी या बहुविध कौशल्य अभ्यासक्रमाचं महत्त्व तसेच विद्यार्थ्यांना या कौशल्याची असणारी आवश्यकता आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
ग्रामीण भागातील अनेक युवक युवती शिक्षण व रोजगार व मार्गदर्शन या संधीपासून दूर राहतात. ही दरी भरून काढण्यासाठी भगीरथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने व कॉज टू कनेक्ट या फाउंडेशनने स्किल ऑन व्हील या अभिनव उपक्रम सुरू केला आहे. शिक्षण व कौशल्य प्रशिक्षण ग्रामीण भागातल्या शाळांपर्यंत नेणं, ग्रामीण युवकांना स्वयंपूर्ण व आत्मनिर्भर बनवणं, रोजगारक्षम बनवणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. यामध्ये एक मोबाईल व्हॅन आहे. ती आधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज आहे. यामध्ये शैक्षणिक स्क्रीन, इंटरनेट तसेच इतर प्रशिक्षणाच्या अनेक वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसेच या अभ्यासक्रमासाठी कणकवली तालुक्यातून कमलेश बिडिये व कासले हे दोन प्रशिक्षक नेमण्यात आले आहेत. हा अभ्यासक्रम प्रशालेच्या डॉक्टर एम डी देसाई सांस्कृतिक भवनात पार पडला. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन व आभार प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका सुचिता सुर्वे यांनी केलं.